नाथसागर भरल्यानंतर नाथसागरातून जो सुरू आहे तर पाहिलं तर आपण म्हणजे पहिलीच वेळ पात्रात करण्यात आला आणि साहजिकच एवढ्या मोठ्या प्रमाणात निसर्ग नदी पात्रात केल्यामुळे आपण पाहतोय की ही जी गोदावरी पात्र आहे दुथडी भरून वाहते आणि आपण सध्या शहागड या पुलावर आहोत, जो जुना पूल आहे त्या जुना पूल परिसरात आहोत आणि आपण पाहू शकतो येथील दृश्य म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केल्यामुळे इथले जे काही आसपासची गावं आहेत आपण पाहू शकतो की हे नदी पात्रातील पाणी त्या गावामध्ये शिरलेलं आहे आणि खबरदारी म्हणून प्रशासनाने आपण पाहिलंय की जे गावातील मंडळी आहेत त्यांना सुरक्षित स्थळी हलवलेलं होतं. यामुळे जे काही नुकसान टाळण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून करण्यात आला. मुळामध्ये ज्यावेळेस जी लघुपाट बंधारे विभाग आहे त्यांनी वेळेच सावध भूमिका घेतली असती तर मला वाटतं आज हे जे काही पाणी मोठ्या प्रमाणात गावामध्ये शिरलंय हे शिरलं नसतं. ते मॅनेजमेंटचं त्या ठिकाणी जे काही संबंधित मंडळी असतील त्यांनी सुद्धा याची दखल घेणं अपेक्षित आहे, कारण की ज्यावेळेस 90% पुढं एखादं धरण जातं त्यावेळेसच संबंधित यंत्रणेने हालचाली करणं अपेक्षित असतं. आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आले आणि अनेक गावात पाणी शिरलं.
आजची परिस्थिती अशी आहे, आता पाणी थोडं थोडं कमी होतंय असा मॅसेज येतोय, पण या अगोदर हे मॅसेज देण्या अगोदर जर परिस्थिती पाहिली तर 2 दिवसापासून पाणी 40,000, 20,000, 30,000 अशा प्रमाणात सोडण्यात येत होतं. तुम्हाला सगळी वरची कल्पना होती, पाणी 1 लाखाने 2 लाखाने येतंय, तर मग तुम्हाला 2 लाखापर्यंत पाणी सोडायला काहीच अडचण नव्हती. गोदावरी पात्रात जर 2 लाखांनी काल सकाळी पाणी जर सोडलं असतं तर आज ही जे सावळेश्वर, नागझरी, खामगाव ह्या गावांनी जे पाणी शिरलंय तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती. म्हणजे तुम्ही आज एखादीच 3 लाखांनी सोडताय तर थोडं थोडं 2 लाखांनी जर काल पाणी सोडलं असतं सकाळपासूनच तर आज 3 लाखाचा म्हणजे फ्लोच राहिला नसता.
काय आता नुकसान काय झालं?
आज सावळेश्वर, नागझरी इथं घरामध्ये पाणी शिरलंय, शेतामध्ये, ऊसामध्ये, सरकीमध्ये सगळं पाणीच आज की ऊसचं पूर्ण पाण्यात जवळपास फक्त वाड्याचे शिल्लक असतात, वाड्याचे शेंडे शिल्लक आहेत.
आपण पाहू शकतो की जी मॅनेजमेंट आहे ही चुकीच्या पद्धतीने आहे आणि यामुळे साहजिकच इथल्या जे काही भावना आहेत त्या तीव्र आहेत. त्या लघुपाट बंधारे विभागाचे काही संबंधित अधिकारी असतील यांनी भविष्यामध्ये तरी अशी चूक होऊ नये यासाठी संबंधित यंत्रणेने त्यांच्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आणि आता जो पाण्याचा विसर्ग आहे म्हणजे 3,06,000कडे क्युसेकने जो पुरवठा होत होता आता तो जवळपास 2.5कडे आलेला आहे आणि दुपारनंतर 1.75 1.5कडे येणार आहे. यामुळे अजून एक 2-4 तास ह्या पाण्याचा फ्लो जास्त प्रमाणात राहील आणि नंतर पाणी कमी होण्यास सुरुवात होईल. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर धांडे, शहागड.